ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. कुणकेश्वर येथील प्रगतशील आंबा बागायतदार अजय सुधाकर नाणेरकर यांच्या आंबा बागेतील साडेपाच डझनाच्या आंबा पेटीचा मुहूर्त साधण्यात आलाय. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली आणि कुणकेश्वर सरपंच महेश ताम्हणकर यांच्या हस्ते औषध विक्रेते विनायक जोईल यांच्या उपस्थितीत विधिवत पूजनानं माघी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर मुंबई वाशी मार्केटमध्ये आंबा व्यापारी उल्हास नवले यांच्याकडे रवाना करण्यात आली आहे. यावेळी आंबा बागायतदार अजय सुधाकर नाणेरकर आणि अन्य उपस्थित होते.
आमचे प्रगतशील बागायतदार सन्माननीय अजयजी नाणेरकर यांनी आज अ, सीझनचा विचार करता याच्या अगोदर पहिली पेटी गेलेली आहे आणि ही आता दुसरी पेटी आजच्या या गणेश जयंतीच्या निमित्ताने ह्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी चांगलं फळ आहे. जसं आपण मे मध्ये काढतो त्या पद्धतीत फळ आहे. आणि न- आजच्या या गणपतीच्या बाप्पाच्या दिवशी, आनंदाच्या दिवशी आनंदमय असं हे करून त्यांनी शुभमुहूर्त केलेला आहे. तर अ, अजयजी, हा- ही पेटी कुठे जाणार आहे आता?
ही वाशी मार्केटला.
वाशी मार्केटला. कुठले दलाल असणार?
हे उल्हास नामदेव नवले.
उल्हास नामदाव नवले, नामदाव नवले.
नामदेव नवले.
हा, सरासरी आता जो काय बघता साधारण अंदाजित पेटीचा साधारण वीस हजार पंचवीस हजारच्या दरम्यान जो काय रेट चालले त्या दरम्यान असणार की कसं काय असणार काय?
हे ते कसं असतं, पिकल्या त्याचे दर आहे. सध्या तर सांगू शकत नाही.
ओके, पण हा पण आता हा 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 म्हणजे सरासरी माल बघता आणखीन सगळं बघता जो क्वालिटी जसं आपण मे मध्ये चांगल्या प्रकारचं फळ काढतो त्या पद्धतीत आज फळ आहे.
आधी काय आम्ही अंदाजे वीस हजार अंदाजे होईल असं. हा हा होईल. क्वालिटीवर क्वालिटीवर बघा, एक नंबर फळ आहे.
म्हणजे बघू शकता आपण कलर त्याचा एकदम झालेला आहे, जसं मे मध्ये कलर होतो त्या पद्धतीत कलर झालेला आहे. आणि त्याचं चांगल्यापैकी आपल्याला मला तर अंदाज आहे की साधारण वीस पंचवीस हजार त्या ठिकाणी रेट व्हायला हरकत नाही. अशा प्रकारचा आंबा या ठिकाणी आज आमच्या अजयजींनी काढलेला आहे. तर ह्या तुमच्या आजच्या शुभमुहूर्तास आमच्याकडनं अं, मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन, कौतुक आणि मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला उत्तम आयु आरोग्य श्री देव कुणकेश्वर देव आणि ह्या धंद्यात आंबा शेतीत तुम्हाला चांगली प्रगती हो अशी मी श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुमच्या सर्व मनोकामना श्रीदेव कुणकेश्वर आमचं ऊर्जास्थान, प्रेरणास्थान, स्वयंभू.
आधी तुम्ही
चांगल्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी आम्ही असणारच, काही विषयच नाही. आमचा प्रत्येक ग्रामस्थ पुढे जाऊ देत हे आमचं स्वप्न आहे, हे आमचे विचार आहेत.
आम्ही
म्हणजेच आमचा गाव प्रगतीपथावर जाईल, सर्व गुण संपन्न होईल.
आम आम